मित्रांनो, MSEB वाल्यांना फोन लावतोय.
करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you are calling is currently switched off.
2 दिवसापासून हा धनकवडीतला आमचा
Please try later. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है.
MSEBचं सेक्शन ऑफिसचा नंबर आहे.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
आणि फक्त फोन केला की
The number you are calling is currently switched off. Please try later.
switch off लागतो. कसं वाटतंय? शिवाजीनगरच्या आमदाराला फोन करायचा का वडगाव शेरीच्या? तिथं एखादा बिल्डरनी फोन केला तर मध्यरात्री जातील हो, कारण तो श्रीमंताचा पोरग असतं, श्रीमंत बापाने फोन केलेला असतो. इथं गोरगरिबांच्या घरातली लाईट गेली तर ह्यांना काय कळणार? 2 दिवस झालं या लोड शेडिंग मध्ये किंवा पाऊस, मला अजून एक कळलेलं नाही, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहतो, पावसाचे 4 थेंब पडले की लाईट गायब होते. अंडरग्राऊंड कशाला मरायला केली का? कशाला झक मारली अंडरग्राऊंड लाईट केली? आता काय विजाच्या तारा तुटतायत का काय? MSEBचं काय होतंय? अतिरिक्त दराने आम्हीच वीज घ्यायची आणि आम्हाला तुम्ही लुटणार. माझा तर आहे ना स्पष्ट म्हणणं, MSEB महाराष्ट्राला स्पष्ट लुटते. पुण्यातले, महाराष्ट्रातले कुठलेही लोक बोलायला तयार. मित्रांनो, जय जिजाऊ. दिसतोय ना मी? अंधारातून बोलतोय, त्याच्यामुळं अंधारात मी दिसेल अशी शक्यता फार कमी आहे. कारण सध्या पुण्यामध्ये, खास करून दक्षिण पुण्यामध्ये असो किंवा उत्तर पुण्यात असो, पूर्व पुण्यात असो किंवा पश्चिम पुण्यात असो, मध्यवर्ती पुण्यात असो किंवा उपनगरात असो, पुण्यामध्ये सध्या लाईट नाही. म्हणजे ते MSEBच्या अधिकाऱ्यांना कुठला फॉल्ट शोधतायत? गेली 2 दिवस झालं, जी सकाळी लाईट जाते, मध्येच येते 10-20 मिनिट, अर्ध्या तासाने लगेच जाते, ती रात्री 12 वाजता येते. अरे लहान मुलांच्या शाळा सुरू होत आहेत, काही जणांचे परीक्षा सुरू असतात, घरामध्ये ज्येष्ठ नागरिक असतात, बऱ्याच जणांचं पोट हे त्या विजेवरच अवलंबून आहे, त्याशिवाय कुठलाही उद्योग चालू शकत नाही. सध्या मुसळधार इतका भयानक पाऊस सुरू आहे, रस्त्यावर प्रचंड पाणी साठलेलं असतं. मला सांगा, एखाद्या रस्त्यामध्ये खड्डा आहे, एकतर निकृष्ट दर्जाचे पुण्यामध्ये कामं त्या ठिकाणी लोकांनी केलेले आहेत. पुणे असो, मुंबई असो, कुठलंही शहर घ्या, मेट्रो सिटी म्हणून नुसतं नेते बोंबलतात, परंतु मुळात काम मात्र निकृष्ट दर्जाचं आहे. रस्त्यावर 2-2 3-3 फुटाचे खाली ड्रेनेज लाईन आहेत, पाणी साचलं, एखादी गाडी वेगात आली, अंधार पडलेला आहे, पाऊस पडतोय आणि गाडी समजा त्या खड्ड्यात गेली, लेकरं बाळं जर गाडीवर तो माणूस कुटुंबासोबत जात असेल तर किती वाईट गोष्ट आहे.
MSCBच्या अधिकाऱ्यांना कळत नाही का? आता पुण्यामधली लाईट संपूर्ण सातारा रोड बंद आहे, तिकडं नगर रोड बंद आहे, सगळ्या पुण्यातल्या पेठांमधली लाईट गेली. चाललंय काय? MSCBच्या अधिकारी खरं तर एक एक अधिकारी असा कोंडून ठेवला पाहिजे. फोन उचलत नाहीत, फोन केला तर नीट उत्तर देत नाहीत आणि दिवसभर गाडी घेतात आणि फॉल्ट शोधायला बोंबलत फिरतात. अरे फोन कुणाला करायचे? काही महत्वाचे काम आहेत, बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटल आहेत, बऱ्याच ठिकाणी स्लम भागामध्ये तर छोटी छोटी घरं असतात. एवढा पाऊस वाढतोय, कधी पाणी घरांमध्ये शिरतंय, कधी पाणी दुकानांमध्ये शिरतंय, कुणाला काही देणं घेणं पडलं नाही. आणि आता आमचे कारभारी असे निवडून दिलेले आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिकेचं तर बोलायचंच नाही, ते फक्त टक्केवाऱ्या घ्यायलाच आहेत. ते MSCB वाल्यांना किंवा कुणाला फोन करणार नाहीत. आमदार महोदयांना कोण फोन करणार? म्हणजे आमच्या खडकवासल्याच्या आमदारांना फोन करायचा का पर्वतीच्या आमदारांना फोन करायचा, शिवाजीनगरच्या आमदारांना फोन करायचा का वडगाव शेरीच्या? तिथं एखादा बिल्डरनी फोन केला तर मध्यरात्री जातील हो, कारण तो श्रीमंताचा पोरग असतं, श्रीमंत बापाने फोन केलेला असतो. इथं गोरगरिबांच्या घरातली लाईट गेली तर ह्यांना काय कळणार? म्हणजे इतका त्या MSCBचा खेळ सुरू आहे, इतका लपंडाव सुरू आहे आणि लाजा वाटल्या पाहिजेत. याच्यावर कुणाला काही देणं घेणं नाही. आता काय, आम्ही आत्ताच मी मुलाशी बोलत होतो, तो म्हणला चला आपण त्या MSCB ऑफिसच्या कार्यालयावर मोर्चा काढू. म्हणजे लहान लहान मुलं जे घरातले आहेत वैतागून गेलेले आहेत. एकीकडे पाऊस कमी अधिक पडतो, नाहीतर पाऊस पडणारे दिवसभर इतकं दमट वातावरण असतं, जगणं असह्य झालंय. आता मी अंधारातून बोलतोय, मी सुरुवातीलाच म्हटलं मी दिसतोय की नाही याची गॅरंटी तुम्हीच आहे, कारण अंधारातच बोलतोय. पण अंधारात बऱ्याच जणांचा संपर्क होत नाही, मोबाईल चार्जिंगवर नाहीयेत. किती अडचणी सांगायच्या, किती संकट सांगायचे. आणि ह्या MSCB अधिकाऱ्यांना पगार सुरू आहे. MSCBच्या लाईटवर आम्ही सगळे विसंबून आहे. MSCB वाल्यांना माहिती आहे ऊर्जा मंत्री कोण आहे महाराष्ट्राचं, आहेत का ते? त्यांच्या घरात असेल लाईट आणि आमच्या घरात अहो मीटर सध्या एवढं पळतंय, दुप्पट युनिटचे रेट झालेत. सहज मला कधी आयुष्यात 300-400 रुपयाच्या वर लाईट बिल आलं नाही हो, जास्तीत जास्त 450, 900, 1000, 1500, 2250 रुपये लाईट बिल भरलं मी मागच्या महिन्यामध्ये.
आणि त्याच्या त्या 2200 रुपयामध्ये 450, 500, 600 रुपये ह्यांचा टॅक्स. हा कर, तो कर, इकडचा कर, तिकडचा कर. म्हणजे असं झालंय, MSEBचं बिल आम्ही भरायचं आणि ह्यांच्या आईचा कर, ह्यांच्या बापाचा कर, ह्यांच्या काकाचा कर, मुख्यमंत्र्याचा कर, आमदाराचा कर, नगरसेवकाचा कर. अरे किती लुटणार सर्वसामान्य नागरिकांना? आम्ही वीज वापरतो, आम्ही तुमच्या म्हणजे अधिपत्याखाली राहतो किंवा महाराष्ट्रात जगतो, ही आमची चोरीच झाली. म्हणजे इतके टॅक्स लावलेत. मी मध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पत्र दिलं होतं की आम्हाला एवढे टॅक्स कशामुळे लावता, हे सगळे टॅक्स रद्द करा. तर ते सगळे जावई त्या MSEBचे म्हणले असं करता येत नाही, सुप्रीम कोर्टाचा हा आदेश आहे, हायकोर्टाचा हा आदेश आहे. अरे आदेश तुम्ही तुमच्या सोयीनं काढले त्या वीज वितरण कंपनीचे घरं भरण्यासाठी. अतिरिक्त दराने आम्हीच वीज घ्यायची आणि आम्हाला तुम्ही लुटणार. माझा तर आहे ना स्पष्ट म्हणणं, MSEB महाराष्ट्राला स्पष्ट लुटते. पुण्यातले, महाराष्ट्रातले कुठलेही लोक बोलायला तयार नाहीत. सध्या महागाई वाढली. अरे महागाईत एवढी वीज का वाढवली? एवढी वीज का वाढवायची? त्या विजाचे रेट एवढे का वाढलेत? आणि त्याच्यातून परत आम्ही आता 2 दिवस झालं या लोड शेडिंगमध्ये किंवा पाऊस, मला अजून एक कळलेलं नाही, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहतो, पावसाचे 4 थेंब पडले की लाईट गायब होते. अंडरग्राऊंड कशाला मरायला केली का? कशाला झक मारली अंडरग्राऊंड लाईट केली? आता काय विजाच्या तारा तुटतायत का काय? MSEBचं काय होतंय? सर्वसामान्य माणसांना किती त्रास देणार तुम्ही लोक? बघा, मी बोलतोय म्हणून जर कुणाला राग येत असेल तर जरा त्या MSEBच्या अधिकाऱ्याच्या काहीतरी त्याला दक्षिणा द्या, नाही तर त्याच्याकडून घ्या. कारण असं झालंय ना, ते जसं छळायचं असेल त्यांना तसं छळणार. पावसाळ्यामध्ये पाऊस सुरू झालाय, अहो लहान लहान मुलं आहेत घरामध्ये, लहान लहान म्हणजे मुलांसोबत इतर जबाबदारी असतात, ज्येष्ठ नागरिक घरात असतात, काही काही 5-5 मजली बिल्डिंग असते, 8-8 मजली बिल्डिंग असते, लिफ्ट बंद होते, नाही आमच्याकडं बॅकअप, नाही आमच्याकडं ते इन्व्हर्टर. मग तुम्ही काय आमच्या मानगुटीवर बसून तुम्ही छळणार काय इथल्या लोकांना? काय काय लावलंय? आमदार खासदार आलात निवडून, आता आमदारचा आता जुने झालेत. मला तर वाटतं हे सगळे आमदार बदलले पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. काय होतं, आपण हे लोकप्रतिनिधी नावाची जमात जी आहे ना, तोच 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 सतत निवडून देतो ना, त्याच्यामुळं म्हातारी मेलेचं दुःख नसतं, काळ सोखावतो. तुम्हाला त्रास होऊ द्या, तुम्हाला त्रास होतोय ना, कोणी बघणार नाही आणि बोलणार नाही.
आणि मग ह्यांच्यावर कंट्रोल कुणाचं आहे? ह्यांच्यावर कंट्रोल कुणाचंही नाही. हात जोडून विनंती करतो त्या कारभाऱ्यांना आणि MSEBच्या अधिकाऱ्यांना, अरे का लपंडाव, का खेळ चालू केलाय? म्हणजे आता 4 महिने पावसाळ्यात अंधारातच राहायचं का? अख्खा पावसाळा अंधारातच काढायचा का? आणि तुम्ही मात्र कुठं 4 मीटर एखाद्या बिल्डिंगमध्ये दिले, सगळ्या MSEB वाल्यांचे हप्ते चालू आहेत, सगळ्यांना भरपूर पैसे मिळत आहेत आणि ह्यांना काय देणं घेणं नाही. दुसऱ्यांना मात्र नवीन मीटर देऊन त्यांच्या मागं भोंगे लावायचे जास्त बिलाचे आणि नाही तिथं मग त्या विजाचा खेळ करायचा. बंद करा. जर आता लाईट गेली काय, अजून 2 दिवस घ्या, अजिबात लाईट म्हणजे चालूच करू नका. पण काय जेवढे काय फॉल्ट आहेत ना तेवढे फॉल्ट एकदा दुरुस्त करून घ्या, विनाकारण छळू नका लोकांना. आणि सगळ्यात महत्वाचं, काही गोष्टी ह्या समजून घेतल्या पाहिजेत आणि काही गोष्टी ह्या लक्षात सुद्धा आल्या पाहिजेत. जर आपण मोठ्या शहरांमध्ये राहतो, आज सगळ्या वाईट गोष्टीचं प्रमाण, गुन्हेगारी असेल किंवा चोऱ्या माऱ्या असतील, अहो ह्या अंधारात किती लोक हात धुवून घेतील आणि किती लोक ह्या पावसाळ्यामध्ये विनाकारण हकनाक अपघाताने त्यांना त्रास होईल, याची जबाबदारी कुणाची? जर MSEBच्या मुळं, माझी तमाम नागरिकांना हात जोडून विनंती, MSEB मुळे जर तुमच्या भागामध्ये दुर्घटना झाली, तुमच्या इथं काही दुखापत झाली, तर थेट MSEBच्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा. संभाजी ब्रिगेड तुमच्या पाठीशी आहे. अजिबात सुट्टी द्यायची नाही ह्या लोकांना, कारण ह्यांचे फोन करा बरं लागतात का बघा, लाईट का घालवतात हे सारखं, ह्या सगळ्यांचा हिशोब त्यांना द्यावा लागेल. चुकून जर काही दुर्घटना झाली तर त्या माणसाला किंवा त्या ज्या व्यक्तीचं नुकसान झालंय त्याला दोष देऊ नका. थेट तुम्ही ग्राहक आहात, तुम्हाला त्रास झालेला आहे, त्रास सहन करून घेऊ नका आणि ह्या MSEB वाल्यांना धडा शिकवा. शेवटी तेही माणसंच आहेत, पण ते माणसं आमचा जीव असा छळायला बसलेले आहेत. अरे दिवस दिवस 2-2 दिवस ह्यांना फॉल्ट सापडत नाही शहरामध्ये, बरं वाईट झालं तर जबाबदारी कोणाची? म्हणून ह्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा. आणि खोटे बिल सध्या येत आहेत, खोटे मीटर लावले गेलेत, अतिरिक्त तुमच्यावर भार टाकला जातोय आणि भरपूर टॅक्स उकळला जातोय. ह्या विरोधात तक्रारी करा, रस्त्यावर या आणि वेळ पडली तर सगळे एकत्र मिळून संघर्ष करू. काय अडचण असेल तर मेसेजमध्ये मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. धन्यवाद.